राज्यातील कायदे सुव्यवस्थेची एकंदर परिस्थिती पूर्णपणे रसातळाला गेली आहे. Maharashtra एकेकाळामध्ये जोपर्यंत आमचं राज्य होतं तोपर्यंत देशामध्ये Maharashtra चं उदाहरण दिलं जायचं की कायदा सुव्यवस्था व्यवस्थापन चालवायचं असेल तर Maharashtra कडनं शिकावं. अग्रेसर राज्य आज बिहारशी तुलना केली जाते. अत्यंत गुन्हेगारी वाढलेली आहे, गुंडा लोकांना राजाश्रय मिळतोय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गुंडांची भेटी घेत आहेत, त्यांचे पुत्र भेटी घेत आहेत. हे काय चाललेलं आहे? खुलेआम गोळ्या झाडल्या जात आहेत. म्हणजे ही इतकी परिस्थिती कधी आली नव्हती. हे दुर्दैव आहे, दुःख वाटतं या सगळ्या गोष्टीचं. आणि निश्चितपणे Maharashtra ची मान खाली घालण्याचं काम हे या सरकारनं केलेलं आहे. हे सगळंच गुजरातमध्ये पाठवून देण्याचा उपक्रम भारतीय जनता पक्षाच्या अखत्यारीतील या सरकारनं चालवलेला आहे. महानंदासारखा इतका मोठा ब्रँड जो जनसामान्यांशी जोडलेला आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी जोडलेला, Maharashtra च्या सहकारी चळवळीचं प्रतीक म्हणून त्याकडे पाहिलं जातं, हा ब्रँड आता तुम्ही गुजरातच्या हातामध्ये, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाच्या हातामध्ये गुजरात जेकडे जात आहे. ही मानसिकता भारतीय जनता पक्षाची आहे की सगळं काही गुजरातमध्ये जावं आणि Maharashtra चं त्या ठिकाणी पूर्णपणे जी आर्थिक स्थिती आहे ती उद्ध्वस्त करावी आणि Maharashtra चं महत्त्व कमी करावं, मुंबईचं महत्त्व कमी करावं, गुजरातचं महत्त्व वाढवावं. हाच उद्देश गेले 9-10 वर्ष आपण पाहतोय आणि त्याच्याच अनुषंगाने पाहिलं पाहिजे. एके ठिकाणी नंदिनीसारखा कर्नाटकाचा ब्रँड हा ते इतर राज्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत आणि Maharashtra चं मात्र त्या ठिकाणी नुकसान करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकार करत आहे.